नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख. गेल्या सोळा वर्षांपासून मी ॲज अ कन्सल्टंट होमिओपॅथ म्हणून प्रॅक्टिस करीत आहे. आज पुन्हा एकदा माझ्या स्वास्थ्य या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मी मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत होमिओपॅथीमधलं सगळ्यात टॉप मदर टिंचर किंवा टॉनिक, ज्याचं नाव आहे अल्फा अल्फा मदर टिंचर किंवा अल्फा अल्फा टॉनिक. तर जर तुम्ही होमिओपॅथीमधले पाच टॉप होमिओपॅथिक मदर टिंचर्स किंवा टॉनिक पाहिले तर सगळ्यात वरती जे येतं ते म्हणजे alpha alpha homeopathic mother tincture किंवा टॉनिक, जे सर्रास पेशंटमध्ये दिलं जातं, वापरलं जातं आणि ते अतिशय फायदेशीर आहे. तर आज आपण बघणार आहोत अल्फा अल्फा मदर टिंचर कसं बनतं, त्याचा कुठच्या गोष्टींसाठी आपल्याला वापर करायचा आहे, कुठल्या कंडिशनमध्ये आपण ते देऊ शकतो आणि कशा पद्धतीने आपल्याला ते घ्यायचं आहे, हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. अल्फा अल्फा हा एक अरेबिक शब्द आहे ज्याचा अर्थ होतो फादर ऑफ ऑल प्लांट्स. तर असं का म्हटलंय, कारण या प्लांटमध्ये, या वनस्पतीमध्ये भरपूर सारे खनिज आणि न्यूट्रिएंट्सचा खजाना असं आपण या वनस्पतीला म्हणू शकतो. हे जे हा जो अर्क आहे अल्फा अल्फा, तो प्लांट किंगडमला बिलॉंग करतो आणि अतिशय फायदेशीर असं हे मदर टिंचर आहे. तर परदेशामध्ये बफेलो ग्रास म्हणजे चारा म्हणून सुद्धा या प्लांटचा वापर केला जातो. ही जी वनस्पती आहे ती वाढताना जमिनीवर खूप खोलवर साधारण दहा ते बारा फूट त्याची मुळं ही पसरली जातात, खोलवर जातात आणि तिथून सगळ्या न्यूट्रिएंट्सचं किंवा खनिजांचं शोषण करून ते वरच्या बाजूनी ही वनस्पती घेऊन येते. त्यामुळे आपल्याला तर खूप फायदेशीर अशी ही वनस्पती आहे किंवा त्याचा अर्क आहे. त्याचबरोबर या वनस्पतीच्या मुळांशी नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरियाज असतात. ज्या जमिनीमध्ये ही वनस्पती उगवते त्या जमिनीला सुद्धा ही खूप फायदेशीर ठरते, कारण त्या जमिनीची फर्टिलिटी ही वाढवते. नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरियाज असल्यामुळे त्या जमिनीचा पोत वाढवते आणि त्या ठिकाणी जे येणारं पीक आहे ते खूप भरघोस आणि चांगल्या पद्धतीने आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे आपल्यासाठी आणि ज्या जमिनीमध्ये हे पीक किंवा वनस्पती येते त्या जमिनीसाठी सुद्धा ही खूप फायदेशीर अशी वनस्पती आहे. तर अल्फा अल्फा या मदर टिंचरमध्ये किंवा या प्लांटमध्ये भरपूर सारे न्यूट्रिएंट्स असतात, खनिज असतात, व्हिटॅमिन्स असतात, व्हिटॅमिन ए, बी, के, भरपूर प्रोटीन्स, कॅल्शियम, फोलेट, नंतर मॅग्नेशियम, कॉपर या सगळ्या गोष्टी, अँटीऑक्सिडंट्स हे भरपूर प्रमाणात या वनस्पतीमध्ये पाहायला मिळतात. तर ही होती अल्फा अल्फा वनस्पती संदर्भात दिलेली थोडक्यात माहिती. आता आपण बघूयात की ही वनस्पती किंवा या वनस्पतीचा अर्क हा कशापासून बनवला जातो. तर या वनस्पतीला येणारी जी जांभळ्या रंगाची किंवा पर्पल कलरची फुलं असतात, बिया असतात, त्यापासून हा वनस्पतीचा अर्क बनवला जातो. हा कुठच्या कुठच्या कंडिशनमध्ये आपल्याला देता येतो हे आपण आता थोडक्यात बघणार आहोत. तर अल्फा अल्फा हे सगळ्यात महत्वाचं तुमची भूक वाढवणं, तुमचं वजन वाढवणं, ज्यांचं वजन वाढत नाही त्यांना वजन वाढण्यासाठी, भूक वाढण्यासाठी आणि शारीरिक थकवा दूर करण्यासाठी हा वनस्पतीचा अर्क दिला जातो. त्यानंतर आपण आता बघूयात की कुठल्या कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ज्या अल्फा अल्फा मदर टिंक्चर कव्हर करतं. तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्या शरीरातील म्हणजे शारीरिक आणि मानसिक ऊर्जेचा स्रोत निर्माण करण्यासाठी, आपल्या शरीराला शारीरिक आणि मानसिक ऊर्जा प्रदान करण्यासाठी हे औषध अतिशय महत्त्वाचं आहे. तर सुरुवातीला आपण बघूयात या औषध देण्यासाठी जी मानसिक लक्षणं असतात ती आपण बघूयात. एखाद्या व्यक्तीमध्ये जर उत्साह नसेल, उमेद नसेल, मरगळ असेल, कुठलंही काम करण्याची इच्छा नसेल, एक प्रकारची सुस्ती, आळस ज्या व्यक्तीमध्ये भरलेला असतो, अशा व्यक्तीला जर आपण अल्फा अल्फा मदर टिंक्चर दिलं तर ती व्यक्ती अतिशय उत्साही होते, त्याच्यामध्ये एक प्रकारची उमेद येते आणि काम करण्याची इच्छा निर्माण होते. त्यामुळे मानसिक ऊर्जा निर्माण करण्यासाठी, पेशंटला उत्साह निर्माण करण्यासाठी हे औषध दिलं जातं. आता आपण बघूयात की कुठली शारीरिक लक्षणं आपल्याला या औषधामध्ये पाहायला मिळतात किंवा कुठल्या शारीरिक लक्षणांमध्ये आपण हे औषध देऊ शकतो. तर मगाशीच मी सांगितलं की वजन वाढणं, भूक वाढवण्यासाठी, वजन वाढवण्यासाठी आणि ऊर्जा वाढवण्यासाठी, शारीरिक ऊर्जा आणि मानसिक ऊर्जा दोन्ही ऊर्जा वाढवण्यासाठी आपल्याला हे औषध अतिशय फायदेशीर ठरतं. आता आपण बघूयात की हेडेक, डोकेदुखीमध्ये हे औषध अतिशय उत्तम असतं. त्यानंतर कुठल्याही प्रकारचा पोटातला दुखावा, ॲबडॉमिनल पेन असेल तर ते आपण देऊ शकतो औषध हे. नंतर पचनशक्तीच्या संदर्भातल्या तक्रारी, जसं की डायजेशन. डायजेशनमध्ये दोन कंडिशन असू शकतात. पहिलं म्हणजे एखाद्या व्यक्तीला अजिबात भूक लागत नाही, जेवण्याची इच्छा होत नाही, अन्न समोर आलं तर खा खावंसं वाटत नाही, किंवा लहान मुलं जी असतात ती ज्यांना भूक खूप कमी लागते किंवा त्यांचे खाण्याचे खूप नखरे असतात, ते सहजासहजी अन्न खात नाहीत, अशा कंडिशनमध्ये जी मुलं किरकोळ होतात, बारीक राहतात, ज्यांचं वजन वाढत नाही, अशा कंडिशनमध्ये आपण अल्फा अल्फा देऊ शकतो त्यांचं वजन वाढण्यासाठी. दुसरी एक कंडिशन म्हणजे भूक खूप प्रमाणात लागत असते, थोड्या थोड्या वेळाने सारखं सारखं एखाद्या व्यक्तीला अन्न खाण्याची सवय असते आणि मग मूळ जेवण करायला त्यांना इच्छा राहत नाही आणि अशा कंडिशनमध्ये त्यांचं प्रॉपर असिमिलेशन होत नाही, त्यांच्या आतड्यांकडून पोषण तत्वांचं व्यवस्थित शोषण होत नाही आणि अशा कंडिशनमध्ये अशा व्यक्ती खूप बारीक राहतात. म्हणजेच भरपूर प्रमाणात खाऊन सुद्धा त्यांच्या अंगाला न लागणं हा जो प्रकार असतो तो सुद्धा या औषधामध्ये कव्हर होतो. म्हणजे भूक न लागणं किंवा अतिप्रमाणात खाऊन वजन न वाढणं अशा दोन्ही कंडिशनमध्ये आपण अल्फा अल्फा मदर टिंक्चर हे देऊ शकतो, टॉनिक देऊ शकतो. त्यानंतर म्हणजे आपले आपली जी स्किन आहे, अल्फा अल्फामध्ये जे क्लोरोफिल आहे ते व्हिटॅमिन ए नी रिच असं असतं, त्यामुळे आपल्या स्किनला, त्वचेला एक प्रकारचा रेडियन्स किंवा ग्लो देण्याचं काम हे अल्फा अल्फा मदर टिंक्चर करतं. दुसरं महत्वाचं, अल्फा अल्फामध्ये व्हिटॅमिन बी असल्यामुळे आपल्या केसांच्या आरोग्यासाठी हे अतिशय उत्तम असतं. नंतर अल्फा अल्फामध्ये एक खास अमायनो ऍसिड्स असतात जे तुमच्या कोलेस्ट्रॉल सोबत कंबाईन होतात आणि त्यामुळे L D L low density lipoproteins जे आहेत ते कमी करण्याचं काम हे करतात. म्हणजेच शरीरामधील वजन कमी करण्याचं का बॅड फॅट कमी करण्याचं काम, कोलेस्ट्रॉल कमी करण्याचं काम हे अल्फा अल्फा मदर टिंचर करतं. त्याचबरोबर हे भरपूर प्रोटीन्सनी आणि कॅलरीजनी युक्त असल्यामुळे वजन वाढवण्यासाठी, हे वजन म्हणजे वजन हेल्दी पद्धतीने निरोगी राहण्यासाठी जे वजन लागतं तेवढं वजन वाढवण्यासाठी अल्फा अल्फा मदर टिंचर हे अतिशय फायदेशीर असतं. दुसरं महत्वाचं, हे कॅल्शियममध्ये रिच असल्यामुळे जे काही वयस्कर लोकांमध्ये असणारे गाऊटचे प्रॉब्लेम आहेत, आर्थरायटिस, संधिवाताचे प्रॉब्लेम आहेत, ते या औषधामुळे दूर होतात. मिनोपॉझल एजमध्ये स्त्रियांमध्ये ज्या वेळेला लो बोन डेन्सिटी पाहायला मिळते, हाडांची झीज व्हायला सुरुवात झालेली असते, अशा कंडिशनमध्ये अल्फा अल्फामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळं मिनोपॉझल सिम्पटम्समध्ये सुद्धा आर्थरायटिक सिम्पटम, गाऊट सिम्पटम असतील, संधिवात असेल, यामध्ये हे अतिशय परिणामकारक असं औषध आहे. दुसरं महत्वाचं, याच्यामध्ये नॅचरली फायटो इस्ट्रोजन्स आहेत, त्यामुळे मिनोपॉझल जे सिम्पटम्स असतात स्त्रियांना जाणवणारे ते लॅक ऑफ फायटो इस्ट्रोजन्समुळे असतात आणि हे औषध घेतल्याने त्यांना नॅचरली फायटो इस्ट्रोजन्स मिळतात, त्यामुळे मिनोपॉज मधल्या ज्या काही सगळ्या तक्रारी आहेत त्या कमी करण्यासाठी निश्चितपणे हे औषध फायदेशीर ठरतं. त्यानंतर डायबिटीजमध्ये ह्याचा खूप महत्वाचा रोल आहे. डायबिटीजमध्ये काही ठराविक अमायनो ऍसिड असल्यामुळे त्या अमायनो ऍसिड्समुळे अल्फा अल्फा या या हे औषध दिल्यानंतर डायबिटीजच्या पेशंटमध्ये इन्सुलिनचं सिक्रेशन वाढतं, ब्लड शुगर लेवल कमी होते आणि त्यामुळे डायबिटीज मध्ये बीएसएल लेवल कमी करण्यासाठी हे अल्फा अल्फा मदर टिंचर अतिशय उपयुक्त आहे. दुसरं महत्वाचं, प्रेग्नन्सी आणि लॅक्टेशन. ज्या माता भगिनींमध्ये दूध व्यवस्थित येत नाही, बाळाला पुरेशा प्रमाणात दूध मिळत नाही, लॅक ऑफ लॅक्टेशन किंवा मिल्क सिक्रेशन ज्या ठिकाणी असतं त्यावेळे त्या ठिकाणी जर अल्फा अल्फा मदर टिंचर दिलं तर त्या ठिकाणी आईला व्यवस्थित चांगलं दूध येण्यासाठी हे औषध अतिशय फायदेशीर ठरतं. प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा हे प्रेग्नन्सी आणि लॅक्टेशन दोन्हीमध्ये भरपूर प्रोटीन्स आणि कॅलरीची गरज असते, त्यामुळे हे औषध अतिशय फायदेशीर ठरतं. नंतर लहान मुलांमध्ये ज्या वेळेला मुलांची स्मरणशक्ती कमी असते, एकाग्रता कमी असते, अशा कंडिशनमध्ये जर अल्फा अल्फा मदर टिंचर दिलं तर त्यांची स्मरणशक्ती वाढते, एकाग्रता वाढते आणि त्यांच्या मानसिक आणि बौद्धिक आरोग्यासाठी अल्फा अल्फा हे औषध खूप महत्वाचं आहे. नंतर हे अल्फा अल्फा जे होमिओपॅथिक औषध आहे ते आता आपण पाहिलं की किती सगळ्या गोष्टींमध्ये ते फायदेशीर आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपलं वजन वाढवणं, भूक वाढवणं आणि तुमचा जो थकवा आहे, शारीरिक थकवा, तो कमी करणं. बऱ्याच वेळेला काय होतं की बरेच आजार असतात ज्याच्यामधून पेशंट उठलेले असतात, जसं की टायफॉइड आहे, मलेरिया आहे, डेंग्यू आहे, सगळे व्हायरल फीवर्स असतात आणि त्याच्यानंतर पेशंटला प्रचंड थकवा आलेला असतो. तर हा थकवा दूर करण्यासाठी, त्यांची एनर्जी लेवल गेन करण्यासाठी, रिफिल करण्यासाठी सुद्धा अल्फा अल्फा मदर टिंचर हे अतिशय उपयुक्त असतं. म्हणजे तुम्ही अल्फा अल्फा हे लहान मुलांच्या भूकवाढीसाठी, वजनवाढीसाठी देऊ शकता. वयस्कर लोकांमध्ये जे काही गाऊट, रुमॅटिझमचे त्रास आहेत ते कमी करण्यासाठी अल्फा अल्फा देऊ शकता, कारण अल्फा अल्फामध्ये कॅल्शियम आहे. मिनोपॉझल एजमध्ये तुम्ही देऊ शकता, त्याच्यामध्ये फायटोइस्ट्रोजन्स आहेत, कॅल्शियम आहे. प्रेग्नन्सी आणि लॅक्टेशनमध्ये तुम्ही देऊ शकता आणि मोठ्या मोठ्या आजारांमधून बाहेर पडल्यानंतर जो थकवा येतो तो थकवा दूर करण्यासाठी अल्फा अल्फा हे मदर टिंचर अतिशय उपयुक्त आहे. त्यामुळे इतके सगळे फायदे आपल्याला या औषधामुळे मिळतात. भरपूर न्यूट्रिएंट्स, व्हिटॅमिन्स, प्रोटीन, कॅल्शियम, सगळ्या प्रकारची खनिज, vitamin A, B, K, folate, night magnesium, हे कॉपर, हे सगळे न्यूट्रिएंट्स आपल्याला या अल्फा अल्फा मदर टिंचर मधून मिळतात. आता हे घ्यायचं कसं, तर दोन प्रकार असतात, एक टॉनिकच्या स्वरूपात येतं आणि एक मदर टिंचरच्या स्वरूपात स्वरूपात येतं. तर ideally alpha alpha mother tincture जे होमिओपॅथीमधलं एस बी एल कंपनीचं आहे, alpha alpha mother tincture S B L कंपनीचं तुम्ही पंधरा थेंब पाव कप पाण्यातून, साध्या पिण्याच्या पाव कप पाण्यातून पंधरा थेंब सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी दोन ते तीन महिन्यांसाठी घेऊ शकता. किंवा alpha alpha tonic with ginseng ginseng alpha alpha tonic with ginseng हे सुद्धा एस बी एल कंपनीचं येतं, ते टॉनिकच्या फॉर्ममध्ये येतं. तर ते एक चमचा सकाळी आणि एक चमचा रात्री असं जेवणाच्या आधी तुम्ही अर्धा तास घेऊ शकता. तर हे औषध ज्यावेळेला तुम्ही घेता त्यावेळेला तुम्हाला सगळे फायदे मिळतात आणि सगळ्या तक्रारी मी मगाशी सांगितलेल्या दूर होतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर गरजूंसोबत शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि वजन वाढीच्या संदर्भातील किंवा इतर काही पचनाच्या तक्रारी असतील, आता मी ज्या काही तक्रारी सांगितल्या अशा तक्रारी जर तुम्हाला असतील तर निश्चितपणे माझ्याशी संपर्क करा. माझा व्हॉट्सअप नंबर खाली दिलेला आहे आणि माझी फ्री अपॉइंटमेंट बुक करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून निश्चित सांगा. यापुढे तुम्हाला कुठले व्हिडिओज पाहायला आवडतील हेही मला सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.